दोन हजार चोवीस या सरत्या वर्षाला निरोप दिल्यानंतर मुंबईसह आसपासच्या नागरिकांनी दोन हजार पंचवीस या नव्या वर्षाचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं आहे. सर्वत्र आनंदमय वातावरण पाहायला मिळालं. अशा दोन हजार पंचवीस हे वर्ष नागरिकांसाठी खास असणार आहे, कारण या नव्या वर्षात मुंबई आणि आसपासच्या नागरिकांना चार मोठ्या प्रकल्पांचं गिफ्ट जे आहे ते मिळणार आहे. यामध्ये नवी मुंबई विमानतळ, नवा वाशी खाडी पूल, मेट्रो तीनचा दुसरा टप्पा आणि एक्सप्रेसवे मिसिंग लिंक हे चार नवे प्रकल्प नव्या वर्षात नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहेत. शिवाय अनेक पायाभूत सुविधाही नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहेत. आता पाहूयात कोणकोणते प्रकल्प दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होणार आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा पहिला टप्पा सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. नव्या वाशी खाडी पुलाचं काम अंतिम टप्प्यात असून फेब्रुवारीत उद्घाटन होण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे मिसिंग लिंक याच वर्षात खुली होणार आहे. आता पाहूयात कोणत्या पायाभूत सुविधा सुरू होणार. एम एम आर मधील नागरिकांचा प्रवास सुसाट करण्यासाठी मेट्रो, सागरी सेतू, उन्नत रस्त्यासह अन्य प्रकल्पांच्या कामाला वेग देण्यात येईल. मुंबई महानगर प्रदेशाचा विकास आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणून ग्रोथ हब संकल्पनेनुसार केला जाईल. नीती आयोगाने एम एम आर ग्रोथ हबची शिफारस केली आहे. नीती आयोगाच्या शिफारशीनुसार एम एम आर ग्रोथ हबचा आराखडा तयार करण्यात आला आहे. आता ग्रोथ हब मधील तीस प्रकल्पांना नव्या वर्षात सुरुवात करण्याचे एम एम आर डी चे नियोजन आहे. अटल सेतू प्रभावित क्षेत्रात तिसरी मुंबई म्हणजेच नवनगर वसवण्यात येणार आहे. यासाठी नवनगरचा आराखडा तयार करून भूसंपादनाच्या कामाला सुरुवात केली जाणार आहे. आरे कुलाबा असा थेट भुयारी प्रवास करण्याचे मुंबईकरांचं स्वप्न पूर्ण होणार असून दुसऱ्या टप्प्यातील बीकेसी कुलाबा दरम्यानची भूमिगत मार्गिका वाहतूक सेवेत दाखल होणार आहे. एम एम आर मध्ये तीस लाख रोजगार निर्मितीसह आठ लाख घरांची निर्मिती करण्याचे लक्ष्य असून दोन हजार पंचवीस मध्ये त्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून पहिल्या टप्प्यातील स्मारक जानेवारी अखेरीस खुले होण्याची शक्यता आहे. वसई विरार आणि मीरा भाईंदर मधील पाणी टंचाईचा प्रश्न सोडवण्यासाठी एम एम आर डी ने सूर्या प्रकल्प हाती घेतला. या प्रकल्पातील पहिला टप्पा कार्यान्वित झाला असून दुसरा टप्पा नव्या वर्षात पूर्ण करून मुबलक पाणी पुरवठा केला जाणार आहे. एम एम आर डी कडून सांताक्रूज चेंबूर जोड रस्ता प्रकल्पाचे विस्तारीकरण करण्यात येत आहे. या विस्तारीकरणांतर्गत वाकोला नाला ते पानबाई इंटरनॅशनल स्कूल दरम्यान उन्नत रस्ता बांधण्यात येत आहे. या रस्त्याचे काम नव वर्षात पूर्ण करून तो वाहतूक सेवेत दाखल करण्यात येणार आहे. हा उन्नत रस्ता खुला झाल्यास अमर महल ते पश्चिम द्रुतगती महामार्ग असा प्रवास सिग्नल विरहित केवळ तीस ते पस्तीस मिनिटात करण्यात येईल. ठाणे बोरिवली अंतर केवळ वीस मिनिटात पार करता यावे यासाठी ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पासाठीचे कार्यादेश जारी करण्यात आले आहेत, तर भूसंपादनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं काम नव्या वर्षात सुरू होणार आहे. ईस्टर्न एक्सप्रेस वे येथून येणाऱ्या वाहनांमुळे ऑरेंज गेट येथे वाहतूक कोंडी होते.
ही वाहतूक कोंडी दूर करून ईस्टर्न एक्सप्रेस वे येथून येणाऱ्या वाहनांना चर्चगेट मरीन ड्राईव्हला अतिवेगाने जाता यावे यासाठी ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह दुहेरी बोगदा प्रकल्प हाती घेण्यात आलाय. या प्रकल्पाच्या कामासही दोन हजार पंचवीस मध्ये सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारचं पायाभूत सुविधा आणि प्रकल्पांचं गिफ्ट हे या दोन हजार पंचवीस नव्या वर्षात मुंबईकरांना मिळणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.